गुलीगत सूरज चव्हाणचा झापुक झुपूक हा चित्रपट पंचवीस एप्रिल रोजी प्रदर्शित झाला होता. मात्र अवघ्या एका आठवड्यातच प्रेक्षकांनी या चित्रपटाकडे पाठ फिरवली. सूरज चव्हाणचा झापुक झुपूक फ्लॉप का झाला यावर केदार शिंदेंनी पहिल्यांदाच आपल्या भावना व्यक्त केल्या. काय म्हणाले केदार शिंदे, पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. त्याआधी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि मनोरंजन विश्वातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून मनोरंजन विश्वातील घडामोडीची अपडेट तुम्हाला पोहोचत राहील. चला तर मग जाणून घेऊया काय म्हणाले केदार शिंदे. बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वाच्या विजेतेपदावर सूरज चव्हाणने आपले नाव कोरले. सोशल मीडियावर आपल्या अतरंगी व्हिडिओमुळे चर्चेत असणारा सूरज बिग बॉस मराठीनंतर आणखीनच प्रसिद्धी झोतात आला. या या शोमध्ये त्याला सुरुवातीला खेळ कळला नाही, मात्र नंतर तो या शोच्या विजेतेपदाचा दावेदार ठरला आणि अखेर तो या सीझनचा विजेता देखील झाला. बिग बॉस मराठी पाचच्या महाअंतिम सोहळ्यात केदार शिंदेंनी त्याला घेऊन झापुक झुपूक चित्रपट करणार असल्याची घोषणा केली आणि तेव्हापासून या चित्रपटाची चर्चा सुरू झाली. सूरजसारख्या अत्यंत हालाकीच्या परिस्थितीतून आलेल्या मुलाला एवढी मोठी संधी मिळते हे पाहून अवघा महाराष्ट्र खुश होता. अनेक जण त्याचं कौतुक करत होते, त्यामुळे त्याच्या झापुक झुपूकची सुद्धा बरीच चर्चा झाली होती. मात्र तिकीट बारीवर सूरजचा हा चित्रपट फार कमाई करू शकला नाही. बिग बॉसच्या वेळी प्रेम केलेल्या प्रेक्षकांनी त्याच्या झापुक झुपूक सिनेमाकडे पाठ फिरवली. याबद्दल मुक्काम पोस्ट मनोरंजनला दिलेल्या मुलाखतीत ते म्हणाले, मला वाटतं कदाचित माझ्यात, माझ्या विचारांत काहीतरी खोट असेल. सिनेमा लोकांनी पाहिलाच नाही. त्यांना तो त्यांना सूरज चव्हाण अभिनेता बघायचाच नसेल, त्यामुळे त्यांनी ती गोष्ट नाकारली. पुढे केदार शिंदे म्हणाले, मूल जन्माला घातल्यानंतर दहा दिवसांनी आपल्याला कळतं की त्याचा मृत्यू झाला आहे. तेव्हा जे दुःख होईल तेच दुःख आपल्या एखाद्या कलाकृतीचं असं झाल्यानंतरही होईल. ते दहा दिवस अत्यंत त्रासदायक असतात आणि त्याचा हा त्रास होणारच. म्हणून आपण हा विचार नाही करू शकत की समोरच्याला त्याची अक्कल नाही. समोरच्यांना जास्त अक्कल होती. ज्यांनी मला नाकारलं, आता त्यांच्या मनात मी माझी जागा कशी निर्माण करणार याचे प्रयत्न मी सुरू केले आहेत. यानंतर केदार शिंदेंनी असं म्हटलं की माझा कोणताच दावा नाही की किंवा कोणताच आत्मविश्वास नाही. आता मी जे करत आहे ते लोकांना आवडेल. मात्र मी एक निरीक्षण केलं आहे की जी गोष्ट मी त्यात केली होती ती आता यात करणार नाही. बाकी यशाचा कोणताच फॉर्म्युला नाही. बायपण भारी देवा केला आणि त्याच्यासारखं आता पुन्हा करू असं होऊ शकत नाही. केदार शिंदेंनी आपल्या भावना व्यक्त केल्या, त्याबद्दल तुमचे काय मत आहे हे देखील कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि झापुक झुपूक हा चित्रपट फ्लॉप का झाला यावरील तुमचे मत देखील आम्हाला कळवा. धन्यवाद.